राज्यसभा अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार काही वेळामध्ये आता अर्ज भरतील. महायुतीचे उमेदवार प्रफुल्ल पटेल यांनी नुकताच आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर मिलिंद देवरा विधानभवनामध्ये दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचे उमेदवार आज अर्ज दाखल करतील. तर काँग्रेसच्या बैठकीनंतर मविआचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. काँग्रेस आमदार यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करतील असं कळतंय. तर आज राज्यसभा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत. सागर, राज्यसभेत उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे लगबग दोन्ही पक्षां दोन्ही आघाड्यांमध्ये दिसतीये. काय काय नेमके सध्याचे तपशील?
आता
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
काही वेळापूर्वीच प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे. अर्थात त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे उपस्थित नव्हते, फक्त अजित पवार हे राष्ट्रवादीचे काही नेत्यांबरोबर उपस्थित होते. काही वेळातच मुख्यमंत्री इथे येत आहेत. अशोक चव्हाण, मिलिंद देवरा तसंच मेधा कुलकर्णी आणि अजित गोपचडे यांचे एकत्रित फॉर्म दाखल केले जातील असं सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यासह काँग्रेसच्या वतीने देखील दुपारपर्यंत एक चंद्रकांत हंडोरे हे अर्ज दाखल करतील. जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार सहा जागांसाठी सात उमेदवार असतील. कदाचित एखादा अर्ज हा डमी अर्ज म्हणून दाखल केला जाऊ शकतो. काही तांत्रिक अडचणीमध्ये कुणाचा अर्ज बाद झाला तर पर्याय असावा या हेतूनी, पण निवडणूक बिनविरोध करण्याच्याच हालचाली आता दिसून येत आहेत.
अगदी सहावा उमेदवार जर द्यायचा झाला तर काय नेमकं कोणाकोणाची नावं सागर यामध्ये चर्चेत आहेत?
आता जी माहिती मिळते त्यानुसार भाजप कडून जे तीन उमेदवार असतील, एकनाथ शिंदे शिवसेना कडून एक उमेदवार असेल, तसंच अजित पवार राष्ट्रवादी यांच्याकडून देखील एक उमेदवार असेल आणि काँग्रेसचा म्हणजे सहा उमेदवारांसाठी सहा अर्ज येतील अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. पण नेहमीप्रमाणे कोणत्याही अर्जामध्ये तांत्रिक अडचण आली तर एखाद्याचा अर्ज बाद होऊ शकतो, म्हणून डमी उमेदवार एक म्हटला जातो. अशा स्वरूपाचा उमेदवार कदाचित भाजप दाखल करून एक दबाव तंत्र सुद्धा निर्माण करू शकतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. पण भाजपामधील काही वरिष्ठ नेत्यांचं मत आहे की भाजप देखील निवडणूक बिनविरोध करण्याच्याच मूडमध्ये आहे. त्यामुळे राज्यसभेची निवडणूक कदाचित आज दुपारी तीन पर्यंत चित्र स्पष्ट होईल, पण तूर्तास तरी ही निवडणूक बिनविरोध करण्याच्याच भूमिकेत सर्व नेते असल्याचं दिसून येतंय.
ठीक, सागर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर तपशिलांसाठी. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तेव्हा सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते आणि ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या विचारात भाजप आहे आणि त्यामुळे कदाचित डमी उमेदवार फक्त देण्यात येईल. मात्र एकंदरीतच आता राज्यसभा उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची लगबग सुरू झालेली आहे आणि प्रफुल्ल पटेल यांनी आपला राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरला. अजित पवार त्यावेळी त्यांच्याबरोबर उपस्थित होते.